नमस्कार मित्रांनो, चला तर एका रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे आहे ना, मी उकडलेले बटाटे घेतलेले आहे. मी कुकरमध्ये शिजवून घेतले बटाटे. मी 4 बटाटे आहे ना कुकरमध्ये मी शिजवलेले आहे बटाटे. आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आणि तेजपत्ता, कलमी, विलायची, लवंग इतकं साहित्य पाहिजे आपल्याला आजच्या भाजीला. आणि कांदा, एक कांदा मी चिरलेला आणि दही, एक वाटी दही घेतलं मी. लाल मिरची पावडर, धनिया पावडर आणि हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ. चला तर मंडळी, कढई ठेवली गॅसवर आणि तेल टाकायचं. तेल पण टाकलं मी. हे बघा, दह्यामध्ये आहे ना लाल मिरची पावडर, हळदी पावडर, मीठ, धनिया पावडर आणि तेल पण आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यात जिऱ्याची फोडणी दिली मी. नंतर तेजपत्ता, विलायची, एक लवंग आणि कलमी. त्याच्यानंतर कांदा टाकलेला आहे मी, हिरवी मिरची. साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगत आहे तुम्हाला, कमी साहित्यात कमी वेळामध्ये. आणि आलं लसूण पेस्ट पण टाकलेलं आहे. छान कांदा आहे ना परतून घ्यायचा तेलामध्ये. आणि हे टाकलेला आहे बघा मसाला, हे छान कालवून घ्यायचं दह्यामध्ये आणि कांद्यामध्ये घालायचं. बघा किती छान कलर आलेला आहे, छान दिसत आहे बघा. कढीपत्ता घातला मी आणि कोथिंबीर पण, किती सुंदर कलर आलेला आहे. आणि मी बटाटे चिरलेले होते बघा, असे गोल गोल चिरले मी बटाटे, ते पण घालायचे या ग्रेव्हीमध्ये. थोडी वेगळी पद्धत आहे बटाट्याची भाजीची नेहमीपेक्षा.
खूप छान असते चपातीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत पण आणि गरम गरम भातासोबत पण नक्की ट्राय करा. बघा अशी झाली आपली भाजी दही आलू. इकडे मी पण पराठे पण शेकत होते. कॉम्बिनेशन छान असते पराठे आणि आलूची भाजी. बघा असं चालू होतं माझं काम सकाळचं. पराठे करत होते आणि बघा लाटत आहे पण, एक शेकत आहे एक लाटत आहे मी. आणि इकडे भाजी पण शिजत आहे आपली, छान झालेली आहे भाजी. पराठा टाकला मी तव्यावर. तेल लावायचं किंवा तूप लावायचं, तुम्हाला जे पसंत आलं ते लावू शकता. बघा आपली भाजी पण झालेली आहे. अशा प्रकारे आपली भाजी आणि भात, डाळ, आंब्याचं पन्हं, पराठे, आलूची भाजी. बघू शकता सकाळची डिश आहे माझी. आज जेवणामध्ये मी हे केलेलं आहे. तुम्हाला कशी वाटते माझी डिश नक्की सांगा. आणि कैरीचं पन्हं कसं करतात ते पण दाखवत आहे. हे 4 आंबे आहे बघा, मी उकडून घेतलेले आहे कुकरमध्ये. छान नरम करायचे आंबे पण, आणि गूळ आणि चवीपुरतं मीठ. बघा छान काढायचं वरचा भाग चाकूच्या साहाय्याने.
या प्रकारे खूप छान असते उन्हाळ्यामध्ये कैरीचं पन्हं आवर्जून प्यायचं असतं. खूप छान असते, हेल्दी असते पण ही रेसिपी पण. बघा मित्रांनो, मी आमच्याकडे कसं पन्हं बनवतात त्या प्रकारे मी तुम्हाला दाखवत आहे. छान आहे ना, चमच्याच्या साहाय्याने पूर्ण आहे ना वरचं जो भाग असते बघा तो काढून घ्यायचा या प्रकारे. मी काढत आहे त्या प्रकारे काढायचा. आणि उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा, खूप छान असते ही रेसिपी, खूप जुनी आहे. पूर्ण काढून घ्यायचं सालटाचं पण, यातमधलं जे भाग असते बघा तो गर म्हणतात आम्ही याला, तुम्ही काय म्हणतात सांगा. आंब्याचं गर आहे ना पूर्ण काढून घ्यायचा, टोईचा पण. हे बघा अशा प्रकारे पूर्ण गर काढलेला आहे मी. खूप नरम शिजला होता आंबा. आणि एका भांड्यात आहे ना काढून घ्यायचं. आणि नंतर गूळ टाकला मी. तुम्हाला जर आवडत नसेल गूळ तर साखर टाकू शकता. आणि चवीपुरतं मीठ. हे बघा या प्रकारे छान चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं, जेणेकरून गूळ आहे ना मोठे मोठे खडे होते ते विरघळून जाईल. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि उन्हाळा आहे ना त्यामुळे करून प्यायचं असते ही रेसिपी. बघा मी ग्लासमध्ये ओतत आहे. Thank you. आणि video पूर्ण बघा.
माझा video पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.